ब्रुनेई आणि सिंगापूरच्या तीन दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रवाना झाले. ब्रुनेई आणि सिंगापूर दौऱ्यामुळे आसियान देशांसोबतचं भारताचं सहकार्य आणखी बळकट होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. भारत ब्रुनेई दरम्यान ऐतिहासिक संबंधांना नव्या उंचीवर नेण्याच्या दृष्टीनं सुलतान हाजी हसनल बोलकिया आणि राजघराण्यातील इतर सन्माननीय सदस्यांसोबत भेटीसाठी उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी या दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी दिलेल्या निवेदनात सांगितलं. ब्रुनेईहून सिंगापूरला गेल्यानंतर राष्ट्रपती थर्मन षण्मुगरत्नम, पंतप्रधान लॉरेन्स वोंग, वरिष्ठ मंत्री ली सिएन लुंग आणि वरिष्ठ नेत्यांची भेट घेण्यासाठी उत्सुक असल्याचंही पंतप्रधान मोदी यांनी म्हटलं आहे. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान ब्रुनेईमध्ये द्विपक्षीय संबंध तसंच सहकार्याच्या नव्या क्षेत्रांबाबत चर्चा करणार आहेत. संरक्षण, व्यापार आणि गुंतवणूक, ऊर्जा, अंतराळ तंत्रज्ञान, आरोग्य, क्षमता बांधणी, संस्कृती यासारख्या क्षेत्रांचा द्विपक्षीय चर्चा होण्याची शक्यता आहे. उभय देशातील राजनैतिक संबंधांना चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांचा ब्रुनेई दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. ब्रुनेईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान ब्रुनेईच्या दौऱ्यावर जात आहेत. भारतीय पंतप्रधानांचा ब्रुनेईचा हा पहिलाच द्विपक्षीय दौरा असेल. ब्रुनेईमध्ये सुमारे चौदा हजार भारतीय वंशाचे लोक वास्तव्याला आहेत आणि त्यात मोठ्या संख्येनं डॉक्टर आणि शिक्षकांचा समावेश आहे. अंतराळ क्षेत्रात ब्रुनेईसोबत तीन सामंजस्य करारांसह भारताला आपल्या अंतराळ कार्यक्रमात ब्रुनेईकडून मोलाचं पाठबळ मिळालं आहे. द्विपक्षीय सहकार्यात संरक्षण हा आणखी एक महत्त्वाचा स्तंभ आहे. ब्रुनेई हा भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणामधील आणि हिंद प्रशांत दृष्टिकोनासाठी महत्त्वाचा भागीदार आहे. दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान सिंगापूरचा दौरा करतील. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान उद्या आणि परवा सिंगापूरला भेट देणार आहेत. यावेळी उभय नेत्यांकडून भारत सिंगापूर धोरणात्मक सहकार्याच्या प्रगतीचा आढावा घेतला जाणार आहे. तसंच परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय देखील अपेक्षित आहे. पंतप्रधान मोदी तब्बल सहा वर्षांनी सिंगापूरला भेट देत आहेत. भारताचं सिंगापूरसोबतचं बळकट संरक्षण सहकार्य आहे आणि उभय देशांदरम्यान व्यापार आणि गुंतवणुकीच्या ओघात देखील स्थिर वाढ दिसून आली आहे. सिंगापूर हा आसियानमधला भारताचा सर्वात मोठा व्यापार भागीदार आणि थेट परदेशी गुंतवणुकीचा प्रमुख स्रोत आहे.